नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 02 महत्त्वपूर्ण GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या ठिकाणी हे जे 02 महत्त्वपूर्ण GR आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आले 02 महत्त्वपूर्ण GR. बघा काय आहे important GR issued on 21/2/2025 in the case of state employees. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी 02 महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये वेतन व भत्ते व अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबत निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पहिला आहे वेतन व भत्ते. ग्राहक संरक्षण अधिनियम 2019 अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांचे वेतन व भत्ते अदा करणे याबाबत निर्णय घेण्यात आलेला असून यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की सहावा वेतन आयोगानुसार 70290 1540 76450 या वेतन श्रेणीत किमान टप्पा प्रतिमहा 70290 रुपये वेतन 70290 वेतनवाढीचा दर हे 1540 यानुसार. बघा, DA दर 239% व वाहतूक भत्ता 2400 रुपये, तर वजातीमध्ये व्यवसाय कर 200 रुपये आणि आयकर नियमांप्रमाणे व रिव्हेन्यू स्टॅम्पसाठी 1 रुपये वजाती या ठिकाणी करण्यात येईल. दुसरं आहे अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबत. अनुसूचित जमाती प्रवर्गमधून नियुक्त झालेल्या तथापि जात प्रमाणपत्र सादर न केलेल्या अथवा अवैध ठरलेल्या राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या अस्थापनेवरील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबत अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सदर अधिसंख्य पदावर कार्यरत असणारे अधिकारी किंवा कर्मचारी यांना प्रथम 11 महिन्यांकरिता तर प्रत्येक वेळी एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुन्हा 11 महिन्याच्या कालावधीकरिता त्याच्या सेवा ह्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत सुरू ठेवण्याचे व यामध्ये त्यांना पदोन्नती व अनुकंपा धोरणाचा लाभ मिळणार नाही असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. बघा, या संदर्भातील GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे.
बघा, ग्राहक संरक्षण अधिनियम 2019 अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांचे वेतन व भत्ते याबाबत दिनांक आहे 21 फेब्रुवारी 2025. बघा, प्रस्तावना काय आहे? Consumer protection qualification for appointment, method of requirement, procedure of appointment, term of office, registration and removal of president or member of state commission or district commission rules 2020 मधील कलम 4(1) अन्वये जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांची नियुक्ती ही 4 वर्षासाठी किंवा वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत केली जाते. तसेच महाराष्ट्र ग्राहक संरक्षण राज्य आयोग व जिल्हा आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांचे वेतन, भत्ते व सेवा शर्ती नियम 2021 मधील 3(1) मध्ये जिल्हा आयोगाच्या अध्यक्षांना जिल्हा न्यायाधीशाच्या अनुदेय असलेले वेतन व भत्ते या ठिकाणी अनुदेय आहे, असे देखील या ठिकाणी नमूद केले आहे. संदर्भ क्रमांक 3च्या या पत्रान्वये अध्यक्ष जिल्हा आयोग यांच्याकडे माहे जानेवारी 2025चे वेतन देयक तयार करताना सेवार्थ प्रणालीतून अडचण निर्माण होत असल्यामुळे अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांना देय असणारे वेतन व भत्ते याबाबत या ठिकाणी स्पष्ट करणे हे शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे? ग्राहक संरक्षण अधिनियम 2020 अंतर्गत अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांची नियुक्ती ही 4 वर्षासाठी किंवा त्यांच्या वयाच्या 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंतच राहील आणि या अटीच्या अधीन राहून या ठिकाणी केली जाईल. बघा, माननीय अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांना खालील वेतन व भत्ते देय राहतील. तपशील आणि दर रक्कम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच वेतन आयोग समिती, पद्मनाभन समिती समकक्ष सहावा वेतन आयोग, वेतन वेतनवाढीचा दर तुम्ही पाहू शकता या तक्त्यामध्ये. वेतनवाढीचा दिनांक, महागाई भत्ता, घर भाडे भत्ता, वाहतूक भत्ता, व्यवसाय कर, आयकर कशा पद्धतीने या ठिकाणी या कॉलममध्ये दर रक्कम दिलेला आहे. बघा, याबाबत जो होणारा खर्च आहे तो मुंबई येथील ग्राहक आयोगांच्या कार्यालयासाठी मागणी क्रमांक M2 2408 अन्न साठवण व वखार साठवण 0400 ग्राहक संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत राज्य ग्राहक संरक्षण परिषद व राज्य आयोग आणि जिल्हा मंचाची स्थापना 0401 मुंबई शहर दत्तमन या ठिकाणी या वेतन लेखा शीर्षाखाली मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा व मुंबई वगळता राज्यातील अन्य ग्राहक आयोगाच्या कार्यालयासाठी मागणी क्रमांक M2 2408 अन्न साठवण व वखार साठवण 0400 ग्राहक संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत राज्य ग्राहक संरक्षण परिषद व राज्य आयोग आणि जिल्हा मंचाची स्थापना 0402 मुफसल 2408 0262 या ठिकाणी 01 या वेतन लेखा शीर्षाखाली मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा.
आणि सदर जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने राजश्री रा सारंग, उपसचिव, महाराष्ट्र शासन. दुसरं GR आहे, त्यालाच अनुसरून अनुसूचित जमाती प्रवर्गातून नियुक्त झालेल्या तथापि जात प्रमाणपत्र सादर न केलेल्या किंवा अवैध ठरलेल्या राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या आस्थापनेवरील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबत. दिनांक आहे 21 फेब्रुवारी 2025. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण शासन निर्णय काय आहे. बघा, ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग आणि शासन निर्णय क्रमांक BCC 2020 प्रक्र 187 16 ब दिनांक 30/6/2020 अन्वये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या सिव्हिल अपील क्रमांक व इतर याचिकामध्ये दिनांक 6/7/2017 रोजी दिलेल्या या निर्णयाची व माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी रीट याचिका या ठिकाणी दिनांक 28/9/2018च्या या आदेशांची अंमलबजावणी करण्याकरिता अधिसंख्य पदे निर्माण करण्याचे अधिकार हे प्रशासकीय विभागांना प्रदान केले आहेत. या संदर्भात सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक BCC 2018 प्र क 308 16 ब दिनांक 21/12/2019 अन्वये प्रशासकीय विभागांनी करावयाच्या या कार्यवाहीबाबत सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. त्यानुसार अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या या अधिपत्याखालील राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग महाराष्ट्र मुंबई यांच्या आस्थापनेवरील गट ब राजपत्रित संवर्गातील श्री हेबू बोकडे, प्रबंधक, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग अति नागपूर यांनी विशेष मागास प्रवर्गाचे प्रमाणपत्र सादर केल्याने गट ब अराजपत्रित संवर्गातील श्री वसंत जनार्दन कोळी, लघुलेखक नि श्रेणी, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग अहिल्यानगर यांनी अनुसूचित जमातीचा दावा सोडून दिल्याने आणि गट क संवर्गातील श्री देबा हेडाऊ, सहाय्यक अधीक्षक, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग अमरावती यांनी विशेष मागास प्रवर्गाचे प्रमाणपत्र सादर केल्याने उक्त अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यासाठी त्यांच्या या सध्याच्या आस्थापनेवर 3 अधिसंख्य पदे निर्माण करण्यात येत असून श्री बोकडे, श्री कोळी आणि श्री हेडाऊ यांच्या सेवा या शासन निर्णयाच्या दिनांकापासून अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात येत आहे. सदर अधिसंख्य पदावर कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी श्री बोकडे, श्री कोळी आणि श्री हेडाऊ यांना संदर्भ क्रमांक 3 मधील या शासन निर्णयानुसार प्रथम 11 महिन्याकरिता व प्रत्येक वेळी एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुन्हा 11 महिन्याच्या कालावधीकरिता अशा प्रकारे त्याच्या सेवा हे सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत सुरू ठेवाव्यात आणि यामध्ये त्यांना पदोन्नती व अनुकंपा धोरणाचा लाभ मिळणार नाही. श्री हेबू बोकडे, प्रबंधक, श्री वसंत जनार्दन कोळी आणि लघु लेखक आणि श्री देबा हेडाऊ, सहाय्यक अधीक्षक हे अधिसंख्य पदावर कार्यरत असेपर्यंत त्यांच्या वेतन व भत्त्यावर होणारा खर्च हे संबंधित कार्यालयाच्या आहरण व संवितरण अधिकारी यांनी वेतनासंबंधीचा लेखा शीर्षाखाली खर्ची टाकावा आणि संबंधित वित्तीय वर्षाच्या मंजूर अनुदानातून या ठिकाणी भागवावा. बघा, महाराष्ट्र शासनाच्या या www.maharashtra.government या संकेतस्थळावरती सदर शासन निर्णय या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचा संगणक संकेतांक तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रज्ञा दगडू फटे, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 02 महत्त्वपूर्ण GR असे कोणकोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.